गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 6 आणि आपण आज चाललो आहे पतंगला आणि रायफळला व्यायामाला घेऊन अवताला आणायचं आहे. तर प्रथमेश पण आला आहे, दादा पण आहे आणि इथे अक्षय पण आला आहे. आणि दादाने चिमणीला सकाळीच बाहेर बांधलं आहे. तर मी आता नांगर घेऊन येतो, तोपर्यंत हे दोघंजणं, हे तिघेजणं बैल घेऊन पुढे होतील. चला भेटूयात.
उचलणार नाही.
ऐ सोडा पत्या, सोड.
वरात घेऊन गेला काय?
नाही हो, त्याला कासरा घेतला एक. लगेच माझी चांगली सकाळी थंडी उडाली नांगराणीचं घेऊन. बघ पतंग कसं बघतोय. चलो धरून ठेव
पतंग. पुढे तीच साईड बरोबर आहे काय? एवढं
रायफल
पुढे पुढे. हो
तिकडं फिरा, तिकडं आडवा राहा. बांधो.
चावरा चावतोय. हो तू ट्रॅक घातलाय.
चल पुढं आलास तर बरं होईल. जय श्रीराम. गुड मॉर्निंग मित्रांनो. आमची चाललीच रायफळ आणि पतंगचा व्यायाम. सेल सोड, सेल सोड. नको सही काढ नाही तो टाप.
नाच ना काढू
आतून काढीला मारलेलं नाही ते मान खाली घालील. टाप काढ, टाप काढ.
पुढं पतंग. आवाज आहो बैल आपल्या आवाज
आवाज मग पहिला धरत नाही सुरुवातीला, बैल थांबल्यावर धरायला येतोच नांगर काय रे, आणि दमता आम्ही पहिले.
होय का?
मग काय सुरुवातीला माझ्याशिवाय नांगर नाही धरायचं कोणी.
वाळवायला पण नाही लागत आपोआप.
कसं आहे आता मधी मधी हे होतंय, वरती येतंय.
हा तर एकदम गेला की
त्या खाली शेतात ना आपला नको झाला असता पाण्यातनं.
दुपारी पाहिजे.
दुपारी उन्हातून ठीक आहे, आता कुठं. चल अरे रायफल चल.
इकडं पाय जातो, ह्या साईडला पाय जातो.
मला वाटतं तिकडून बाहेरून मारतोस की गवारा.
ते बाहेरून नाही इथंच घेतो. हो
काल कोणी एक नंबर केला, कोणतरी नवीनच होता. कुठं सावकाश काय मोडला? सुवाल मोडली वाटतं, मोडली ना? पीठ बांध, पीठ बांध आता. गॅस ती सुवाल घे तिकडची, ती तिथं पडली.
इकडं अशा वाटतं थांब बघायला सांगतो.
बघतो मी तिकडं आहे काय. थांब दादा, ही नको ती सुवाल बांध.
नाही व्यसनीला कासरा नाही ना.
कासरा बाहेर ना आहे,
हो हो ए ए पुढं चल.
कासरा अडकलाय. ए थांब,
हो कासरा व्यसनीला नाही.
बाण विसनीला. मला ये मारायला. रायफल अक्षयने नांगर धरला नाही.
चालू आहे व्यायाम. तो अर्धा तास इथं आणून चालवलं दररोज तरी चालेल काय, तरी चांगला व्यायाम होईल. रान भरपूर झालाय ना इकडं.
कसला?
ठीक आहे, समोर वरती डोंगरात
रान आहेच पहिल्यापासून.
ते गुरु जायची तेव्हा एवढा नव्हता.
कोणाची गुरु जातात वरती? पंडातच नेते तेवढी.
तिकडे उठला इकडे नाही ना.
काय माहिती.
हा गडी उठला भारी 6 वाजता, 6:50ला कॉल. माझा गजर वाजला नाही, गजर वाजला नाही माझा.
कोणाचा पत्याचा टाकलीस पण लगेच रील.
मग तर असा विषय झाला आहे, जुकाडाची सुवाल मोडली, पण पतंग शान आहे त्याच्यामुळे चालतोय तो व्यवस्थित, काय जास्त मस्ती नाही करत. सावकाश जाऊ दे. आज चालतायत का आता? काय नाही, आता एकदम व्यवस्थित ठोक्यात चालतायत. आता मी जातो नागर धरायला.
पूर्ण करायचा.
वरा पुरा करायचा. ते वाजली किती?
7:15.
हे नागरी जमलेत.
यांना माझा इतिहास माहिती नाही. यांना काही इतिहास माहिती आहे माझा
तेच करून बसलेला माणूस आहे.
इतिहास काय?
गेल्या वर्षी.
फक्त एकदाच मैदानात बसला.
मग पहिल्याच मैदानात हलवले सगळ्यांना.
आणि पहिल्याच मैदानात गाडी अशी पळवलं नाही की बोलायचं कामच नाही.
सांगा सरकार इतिहास पोरांना.
पहिल्याच मैदानात गुलाल होता, जरा थोडक्यासाठी गाडी मार खाल्ला.
अशा तऱ्हेने वेळेतच रायफळने कार्यक्रम केला आहे. आणि तो चला टाईम समाप्त, अर्धा तास वॉच टाईम कंप्लीट. तर नांगर उचलतो, इकडे साईडला ठेवतो, मग निघूयात आपण. आलो.
जरा याला आगे ठीक आहे, न्यायाला ऐकतायत तरी बैल.
पत्या सांगतोय, पाट्या सांगतोय तू पुढं हो.
मला नाही सांगत.
अक्षयला सांगतोय पुढं हो. चला अशा तऱ्हेने आजचा व्यायाम झालेला आहे.
ते गेट लावून
गेट कुठं आहे? पतंगराव काय दमले काय? एक दिवस नाही, आता रोज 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 यायचं आहे. ही चप्पल जोडली ना वाटतं सर्व भात. क्या कर रहा है पत्या, ऐसा कैसा रे तू? हे साडी लावायची असते ह्याला. हा
चालत तो बघ खांदे.
बस गेट लावलेला आहे, गेट. आणि यंदा पतंगकडून अपेक्षा आहेत आमच्या की त्याने गुलाल करावा आणि त्यासाठी ही सर्व धडपड चालली. तर मित्रांनो, रायफल आणि पतंगचा व्यायाम घेऊन झाला आहे, आता मी घरी निघालो. आजचा व्हिडिओ कसा होता हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला काही मार्गदर्शन करायचं असेल आम्हाला तर नक्की कॉल करू शकता किंवा चिपळूणमध्ये आम्ही इथेच विंध्यवासिनी मंदिर धामणवणे पिटलेवाडी तिथे जवळच राहतो, बहादूरशेखपासून अगदी जवळ आहे. भेटायला आलात तरीसुद्धा चालेल.